महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिनमान.
त्या पावसाने सोयाबीनची परिस्थिती बघा ही कशी झाली. ह्या सोयाबीनला कोंब आलेत. हे बघा ही सोयाबीन.
नमस्कार, मी विजय चोरमारे. मित्रांनो, नवरात्र उत्सव सुरू झाला आणि त्याचवेळी मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यांसह सोलापूर, अहमदनगर, जळगाव जिल्ह्यातल्या लोकांच्या नशिबी रात्री जागणं आलंय. अतिवृष्टीचा फटका लाखो लोकांना बसलाय. एरवी दुष्काळी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मराठवाड्यातला पाऊस आणि तिथल्या लोकांच्या डोळ्यातलं पाणी थांबायचं नाव घेत नाही. अशा परिस्थितीत सरकारनं सरकारी निकष बाजूला ठेवून लोकांच्या मदतीसाठी धावून जाणं, त्यांना उभं करण्याची आवश्यकता आहे. संकट काळात संपूर्ण महाराष्ट्रानं मराठवाड्यासह एकूण सगळ्या अतिवृष्टीग्रस्तांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याची आवश्यकता आहे. धाराशिव, अहमदनगर, जळगाव, सोलापूर, बीड, परभणी या जिल्ह्यांच्या मध्ये पावसानं थैमान घातलंय. अतिवृष्टीमुळे शेती आणि घरांचं मोठं नुकसान झालंय. या भागात एन डी आर एफ आणि एस डी आर एफच्या अनेक तुकड्या बचाव कार्यात गुंतलेल्या आहेत. अनेक लोकांना हेलिकॉप्टरच्या सहाय्यानं सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलेलं आहे. मराठवाड्यातले लोक सांगतात की धुवाधार पावसाबरोबर विजांच्या कडकडाटामुळे प्रचंड भीतीचं वातावरण आहे. लाखो हेक्टर शेती पाण्याखाली गेली. शेतकरी धाय मोकलून रडतायत. परंतु यावेळचं हे दुःख शेतकऱ्यांच्या पुरतं मर्यादित राहिलेलं नाही. सगळ्याच घटकांना पावसानं रडवले. लोकांच्या घराघरात पाणी शिरल्यामुळं कुठं आसरा घ्यावा असा प्रश्न निर्माण झालाय. दुकानामधून, टपऱ्यामधून पाणी शिरल्यामुळं छोट्या व्यावसायिकांच्या व्यवसायावरही संकटाचे कुऱ्हाड कोसळले. शेतकऱ्यांच्या मदतीसाठी सगळेच घटक म्हणजे राजकीय पक्ष, इतर संघटना आग्रही राहतात. त्यांचा प्राधान्यानं विचार करायलाच हवा, बळीराजा जगवायलाच हवा. परंतु त्याचबरोबर या पावसात धंदे बुडलेल्या छोट्या व्यावसायिकांनाही आधाराचा हात देण्याची आवश्यकता आहे. लातूरचे ज्येष्ठ पत्रकार जयप्रकाश दगडे सांगत होते, आमच्याकडे जून, जुलै, ऑगस्ट असे कोरडे निघून जातात. पाऊस नसल्यामुळं तोंडचं पाणी पळायचं, पण यंदा हे विपरीत घडलं. पंधरा वीस वर्षानंतर मराठवाड्यावर हे आसमानी संकट कोसळते. पाऊस इतका मुसळधार कोसळतोय की दहा फुटावरचंही काही दिसत नाही. काही ठिकाणी मनुष्यहानी झाले, लोक वाहून गेले, शेकडो जनावरं गोठ्यात मेल्याचं विदारक चित्र पाहायला मिळतंय. अनेक ठिकाणी पुरात अडकलेल्या माणसांची हेलिकॉप्टरच्या साहाय्याने सुटका करावी लागली. सोयाबीन, कापूस, तूर, मका अशा पिकांचं मोठं नुकसान झाले.
जून महिन्यापासूनच मराठवाड्यात पाऊस सुरू आहे, त्यामुळे धरणं आधीच भरले आहेत. त्यामुळे धरणातल्या पाण्याचं नियोजन वगैरे करण्याचा प्रश्नच आलेला नाही. अनेक ठिकाणी पाझर तलाव फुटण्याच्या बेतात आहेत. पाऊस थांबला नाही तर परिस्थिती कुणाच्याच आवाक्यात राहणार नाही अशी स्थिती आहे. काही भागात अजूनही पाणी ओसरलेलं नसल्यामुळे स्थलांतरित नागरिकांना घरी परतता येत नाही. हवामान खात्यानं सत्तावीस आणि अठ्ठावीस सप्टेंबर दरम्यान पुन्हा अतिवृष्टीचा इशारा दिला आहे. त्यामुळं काळजीचे ढग हटायला तयार नाही. नवरात्रोत्सवाच्या मोठ्या मिरवणुका अनेक ठिकाणी मराठवाड्यात निघत असतात, परंतु यंदा त्यांनाही या पावसाचा फटका बसलाय. प्रत्येक जण आपलं घर आणि संसार सांभाळण्याच्या कसरतीत आहे. त्यामुळे जिथे या मिरवणुकीत शेकडो लोक असायचे तिथं अगदी हाताच्या बोटावर मोजण्या इतक्या लोकांच्या सहभागात या मिरवणुका निघाल्याचं पाहायला मिळालं. संकट एकेकटी येत नसतात. घराघरात ओल झाली, त्यामुळे लोकांचं आजारी पडण्याचं प्रमाणही वाढले. छोट्या गावांचा संपर्क तुटल्यामुळे वैद्यकीय सुविधांचाही अभाव आहे आणि त्यामुळेही अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. पावसाचा फटका बसलेल्या लोकांच्या कहाण्या ऐकताना कुणाच्याही काळजाला पाझर फुटावा अशी स्थिती आहे. बाहेर पाऊस थांबत नाही आणि डोळ्यातला पाऊसही थांबत नाही अशी स्थिती आहे. धाराशिवचे खासदार Omraje Nimbalkar यांचे काही व्हिडिओ पाहण्यात आले. म्हणजे अशा संकटाच्या काळात लोकप्रतिनिधीनं कशा प्रकारचं काम करावं हे Omraje Nimbalkar यांच्या कामाकडे बघितल्यानंतर दिसून येतं. रात्री अपरात्री पुराच्या पाण्यातून जाऊन Omraje Nimbalkar यांनी अनेकांना पुरातून त्यांची सुटका केलेली आहे आणि अजून सुद्धा Omraje Nimbalkar हे सातत्यानं पूरग्रस्तांच्या मदतीसाठी झटतायत, धावताना दिसतायत. मध्ये म्हणजे लोकप्रतिनिधी लोकांच्या किती उपयोगी पडू शकतो हे त्यांच्याकडे बघितल्यावर कळतं. माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी बीडच्या पूरग्रस्त भागाचा दौरा केला. सत्ताधारी पक्षाचे नेते असलेल्या धनंजय मुंडे यांनी सुद्धा सरकारनं मोठं मन करून लोकांना यावेळी मदत करावी अशी मागणी केली. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी निवेदन निवेदन देणं किंवा आंदोलन करणं अशा पारंपरिक पद्धतींना फाटा देत लातूर जिल्हा काँग्रेसने एक वेगळा उपक्रम राबवला आहे. आमदार Amit Deshmukh यांच्या सूचनेनुसार जिल्ह्यातल्या बासष्ट महसूल मंडळांच्यासाठी निरीक्षक नियुक्त करण्यात आले. हे निरीक्षक आपापल्या गावातल्या आपापल्या भागातल्या गावांना भेटी देऊन शेती आणि इतर नुकसानीची वस्तुनिष्ठ माहिती संकलित करतील. हा राजकीय पक्षाने शेतकऱ्यांच्या प्रश्नावर वॉर रूम सुरू करण्याचा महाराष्ट्रातला पहिलाच प्रयोग आहे, त्याचंही स्वागत करायला पाहिजे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आधी मदत द्या आणि मग पंचनामे वगैरे उपस्कार करा अशी सरकारला विनंती केलेली आहे. राज्य सरकारची यंत्रणाही तातडीच्या मदतीसाठी युद्धस्तरावर कार्यरत आहे. सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी असून घरं, शेती आणि जनावरांचं जिथं नुकसान झालंय तिथं आवश्यक ठिकाणी निकषामध्ये शिथिलता आणून मदत केली जाईल अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. केंद्र सरकारकडे अतिरिक्त मदतीसाठी प्रस्ताव पाठवण्यात येणार आहे, मात्र तोपर्यंत राज्याकडून तातडीनं कार्यवाही केली जाईल असंही मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलंय.
अतिवृष्टीचा मराठवाड्याला अतोनात फटका बसलाय. त्या पार्श्वभूमीवर आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत नुकसानीचा आढावा घेण्यात आला. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले, आतापर्यंत एकतीस लाख चौसष्ट हजार शेतकऱ्यांना बावीसशे पंधरा कोटी रुपयांची आर्थिक मदत मंजूर करण्यात आली. त्यापैकी अठराशे एकोणतीस कोटी रुपये जिल्हा स्तरावर वितरित केले आहेत. येत्या दहा दिवसात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात रक्कम जमा होईल, तशा सूचना स्थानिक प्रशासनाला देण्यात आल्या. पूरग्रस्त भागातले पंचनामे पूर्ण होताच तातडीने मदत पोहोचवली जात आहे. ज्या तालुक्यांचे पंचनामे पूर्ण होतात तिथे त्वरित आर्थिक सहाय्य वितरित केलं जातं. एकत्रित शासन आदेशाची वाट न बघता पंचनामे येतील तसे जी आर काढण्यात येत आहेत. मदत कार्य कुठेही थांबलेलं नाही. मृत्यू, जनावरांचे नुकसान, घरांचे नुकसान यासारख्या दुर्दैवी घटनांसाठी जिल्हाधिकाऱ्यांना तातडीनं मदत वितरित करण्याचे अधिकार दिले आहेत. स्थानिक पातळीवर सुद्धा नुकसानग्रस्तांना त्वरित दिलासा देण्यासाठी प्रशासनाला पूर्ण सूट देण्यात आली असून निधीची कमतरता भासणार नाही याची खबरदारी घेण्यात आल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्यासह अनेक नेत्यांनी ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी केली आहे. त्याबाबतही सकारात्मक विचार करण्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे. केंद्र सरकारकडे अतिरिक्त मागणीसाठी प्रस्ताव पाठवण्यात आल्याचंही त्यांनी सांगितले. पूरग्रस्तांना दिलासा देण्यासाठी राज्य सरकारचे प्रयत्न अखंडपणे सुरू असून शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्याचे आश्वासनही मुख्यमंत्र्यांनी दिले आहे. खरं तर अशा संकटाच्या काळात राजकारण न करता सगळ्यांनीच पूरग्रस्तांच्या मदतीसाठी एकजुटीने प्रयत्न करायला हवे. लोकांना जास्तीत जास्त मदत मिळवून देण्यासाठी विरोधकांनी सरकारवर दबाव वाढवायलाच पाहिजे आणि सरकारच्या कामगिरीकडे सगळ्यांनी लक्ष ठेवायला पाहिजे. खरं तर महाराष्ट्रावर हे न भूतो न भविष्यते असं संकट आलेलं आहे. यापूर्वी गेली काही वर्षे सातत्यानं पश्चिम महाराष्ट्राला पुराचा फटका बसायचा, पण यावेळी दुष्काळग्रस्त मराठवाड्याला फटका बसलेला आहे. अर्थात जिथं दुष्काळ असायचा तिथं अतिवृष्टी आणि महापुरानं थैमान मांडलंय, त्यामुळं तिथल्या लोकांचं जगणं मुश्किल झालंय. आता पाऊस थांबावा अशी प्रार्थना तेथील लोक करतायत. आपणही तशी प्रार्थना करूया आणि सरकारनं दुष्काळ या अतिवृष्टीग्रस्तांना तातडीनं सरकारी निकषांची कुठलीही आडकाठी येणार नाही अशा प्रकारे तातडीनं मदत करायला हवी, तिथल्या मोडलेल्या लोकांना उभं करायला हवं अशी आपण या निमित्तानं सरकारकडे मागणी करूया. धन्यवाद.